आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
तुम्ही भाषणामध्ये असं देखील म्हटलंय की मनोजदादा जरांगे पाटील यांचे आंदोलन अहंकार घुसलेलं आहे, दिशाहीन आंदोलन आहे. तर मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन दिशाहीन आहे का? मराठा आरक्षणाला आता तो दिशा नाही देणार का?
सुरुवातीला त्यांचं आंदोलन मराठा आरक्षणासाठी होतं, तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत होतो. परंतु काही काळानंतर आम्हाला त्यांच्या आंदोलनामध्ये शंका यायला लागल्या. ज्या बार्शी तालुक्याच्या आमदारांनी त्यांच्याकडे जाऊन त्यांचं आंदोलन सोडवण्यासाठी एक प्रामाणिकपणा केला, त्यांनाच तुम्ही म्हणता संडास लाग्या किंवा तुमच्याकडे कोण गेले काय बोलता, ही भाषा आपली नाही. त्या भाषेला आम्ही पाठिंबा देणार नाही आहे. त्यांना जो अहंकार का हवा शिरली असेल तो त्यांच्यापाशी असेल, पण एक समाजाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून जो माझ्यासोबत येईल मी त्याच्यासोबत जाऊन मराठा समाजाचं आरक्षणाचं काम करणार.
नाही, मराठा समाज आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात जे आहे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनात तर कुठे राजकारण घुसलंय का असं काय वाटतंय तुम्हाला?
तुम्ही बघा ना, त्यांचे कार्यकर्ते आज त्यांच्या कार्यक्रमात कार्यकर्ते गेलते परवा इथनं बार्शीतनं महाराष्ट्रातनं जे कोणी जातात सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ना, तुम्ही चेक करा की सर्व जनतेला दिसतंय ना, तुम्ही बघा ना. आज माझ्याकडे इथं धनगर बांधव आले का म्हणून आले, मी काय आव्हान केलं, मी कुठल्याही जातीच्या विरोधात बोलणार नाही, पण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घेणार, मागून पण मिळतं ना शांततेनं. मी जर धनगर बांधवाला विनंती केली किंवा माझ्या ओबीसी समाजाच्या बांधवांना विनंती केली बाबा तुम्ही थोडं मागं सरका, आम्ही थोडं मागं सरकतो, ऍडजस्टमेंट करून मुख्यमंत्र्यांसमोर गोष्ट तर हा विषय
तुमची मागणी आणि त्यांची मागणी एकच वाटते का? आता त्यांनी त्यांचं पण ओबीसी कोट्यातनं आरक्षण आणि तुमचं पण ओबीसी कोट्यातनं आरक्षण आहे, मग तुमची दिशा आता कुठं दुसरीकडे चालली?
मी सांगतो तुम्हाला, त्याच्याबद्दल मी जरूर सांगतो. मागं पण सांगितलं, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या दोन मागणी. एक मागणी अशी आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे आणि एक मागणी अशी आहे की आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे. बरोबर आहे. कोकणमधनं काही, पश्चिम महाराष्ट्रातनं काही मराठा समाज आहे, तशी पण मागणी. मराठवाडा एकतर खानदेश विदर्भाचा तर थोडा बहुत प्रश्न तो मार्गी लागलेला आहे. आता मराठवाड्याचा पण विषय मार्गी लागत होता, परंतु त्यांनी त्या विषयाला ते मिटत असताना ते मिटवून त्या विषयाचा प्रश्न संपवून पुढचा प्रश्न घेण्याऐवजी त्यावेळेस आम्ही सगळेजण म्हणत होतो हा मिटतं मिटवा, पण तो मिटला नाही. ते जाऊ द्या काय का असं ना, मला त्याविषयी नाही बोलायचं. त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये खरोखर मराठा समाजाची अत्यंत दयनीय म्हणजे गरिबी अवस्था आहे. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं होतं की मराठवाड्याचा जर मराठा समाज जात असेल पहिल्यांदा कुणी अडवणार आहे? तो आमचा भाऊच आहे ना. नंतर ना ज्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी निघतील, आज मला सांगा 57 लाख कुणबी नोंदी निघल्या, बरोबर आहे? 57 लाख कुणबी नोंदी निघल्या म्हणजे 2-2.5 करोड मराठा हा ओबीसी मध्ये जातोय ना. जे नोंदी आहेत तेच जातात ना, पण ह्याचं काम थांबलं ना. मराठा समाजाला जे हे 50% मराठा समाज चाललाय ते थांबलं ना. तुम्ही त्या सरकारनं तुम्हाला काढून दिलं रात्र दिवस बसून, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बिचारे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली, त्या बिचाऱ्याने रात्रंदिवस काम केलं, संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. मग माझं म्हणणं असं आहे दादांना की दादा तो जर 50% समाज जर त्या ओबीसीमध्ये जात असेल, ज्यांना नको आहे तो मराठा म्हणून SEBC आरक्षणामध्ये बसत असेल आणि जे आपले EWS जे आरक्षण केलेलं आहे ते परत आपण घेतलं तर हा मराठा समाजाचा जवळजवळ प्रश्न 100% निकाली निघेल.
नाही साहेब, तुमच्या या आंदोलनामुळे कुठेतरी इथले जे स्थानिक आमदार जे आहेत राजा राऊत यांच्यावर देखील टीका होत आहे.
नाही, ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत म्हणून त्यांना कळना गेले, त्यांना समाजाच्याच अंगावर समाजाची माणसं सोडायचं कळायला गेलेलं आहे.
कोण वैफल्य, कोण
मनोज दादा
म्हणजे मनोजदादावर थेट आरोप करता तुम्ही की वैफल्य वैफल्य.
हो वैफल्यग्रस्त, त्यांना एवढं लक्षात आलं नाही का तुमच्याकडे 5 वेळा भेटायला आले, एक चूक दाखवा म्हणा मनोज दादाला. आदरणीय आमदार राजभाऊ राऊतांची एक चूक दाखवा की मराठा आरक्षणाच्या विरोधात त्यांनी कुठली भूमिका घेतली का, एक चूक दाखवा. जर तुम्ही आमच्या माता माऊलीवरती, तुम्ही आमच्या आईवडिलावरती, तुम्ही आमच्या गादीवरती जर तुम्ही आमच्यावर आरोप करत असते तर मग अशी म्हणायची वेळ आली, बाबा आम्हाला आरक्षण नको पण तुझ्या तोंडाला आवाज.
आता अजून एक नवीन एक शंकर पाटील म्हणून एक मराठा कार्यकर्ता होता, शंकर पाटील म्हणून एक मराठा कार्यकर्ता होता, त्याला मारहाण झालेली आहे आणि राजा राऊत यांच्या समर्थकांनी आणि तुमच्या समर्थकांनी मारहाण केली असा आरोप केला आहे.
काय ते लोकलचं राजकारण असेल, मला त्याशी काही घेणं देणं नाही. तो शंकर पाटील कोण मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे का नाही ते बी मला माहीत नाही, कारण मी काम करतोय, माझे मावळे माझ्यासोबत असतात, कोणी बी यायचं ते तसं नाही होणार. मी त्याची चौकशी करेन.
आता मी एक प्रश्न विचारतो, राज्यातल्या मराठा समाजाला तुम्ही काय सांगाल? मनोजदादाच्या मागे जायचं का तुमच्या मागे जायचं का राजा राऊतच्या मागे जायचं का फडणवीस?
मला सांगा, आज आमचे बांधव इथं धनगर समाजाचे आहेत, एका समाजामध्ये किती संघटना असतात हो? 4-4 5-5 आहेत का नाही? मराठा समाजामध्ये पण भरपूर संघटना आहेत ना. मग मी जर मराठा समाजाच्या हक्कासाठी जर वेगळा मार्ग निवडला असेल तर राग यायचं काय कारण आहे कोणाला? आणि मी थोडीच म्हणणार आहे तुम्ही मनोज दादाच्या मागे जाऊ नका आणि माझ्या मागे या, मी नाही म्हणणार. मी काय म्हणतो, मी मराठा सेवक म्हणून काम करणार, ज्यांना माझ्या मागे यायचं त्यांनी या, ज्याला नाही यायचं त्यांनी येऊ नका, पण मी मरेपर्यंत मराठा समाज सेवक.
नाही, आता तुम्ही म्हणला की भाषणामध्ये दिशाहीन आंदोलन आहे, मनोजदादा यांचा जे आंदोलन सुरू आहे जे दिशाहीन आहे, तर तुमच्या आंदोलनात दिशा आहे का?
बरोबर. माझ्या आंदोलनाला मी दिशा तुम्हाला आता सांगितली, दिशा आहे का नाही तुम्ही ठरवायची. काय झाले, आता मी तुम्हाला मुलाखत दिली समजा, त्या मुलाखतीमध्ये काय व्हायला लागले की लगेच त्यांचे काय कार्यकर्ते लगेच टका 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 लगेच मोबाईलवर लगेच विरोधात लगेच बाईट टाकायला चालू करतात. म्हणजे त्या पुढच्या माणसाची ऐकून घ्यायची मनस्थितीच नाही. म्हणजे अशा पद्धतीने जर तुमची एकाधिकारशाही असेल महाराष्ट्रात तर ते आम्हाला नको आहे.
आता तुम्ही भाषणामध्ये असं बोलला की मारतो तोडतो, यांची भाषा अशी आहे, आम्ही का तुम्ही काय उचल विचल घेतली आहे का? मनोजदादांना डायरेक्ट बोलतो, आम्ही रात्री घरावर टेमा लावून.
हो बरोबर आहे. मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये, या बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाजाचं काम करत असताना गेले 25 वर्ष आम्हाला खूप त्रास झाला हो.
आमचं दुखणं आम्हाला माहिती आहे. मग तुम्ही जर म्हणता त्याच्या दारात जागा आहे का बघ, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातले मराठे घेऊन येणार, इथल्या मराठ्याच्या अंगावर सोडणार, ते तुम्हाला शोभतं का?
म्हणजे राजा राजा राऊत यांच्या दारात जागा.
हो ना, त्या कार्यक्रमाला आम्ही जाणार ना, बार्शीत आल्यानंतर येणार ना. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, मनोजदादा जरांगे पाटील हे आमचे पाहुणे, तुम्ही आमचा हितनच रामराम घ्यावा. आम्हाला तुमच्या संग नगन, तुम्हाला तुम्ही आमच्या संग नगन.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.